आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फिजीचे प्रधानमंत्री सितिवेनी राबुका यांच्यात द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करण्यासंबंधी चर्चा. गगनयान मानवी अंतराळ उड्डाण मोहिमेचा महत्त्वाचा टप्पा असलेली एअर ड्रॉप चाचणी यशस्वीरित्या पूर्ण. उत्तर प्रदेशात रस्ते अपघातात 8 जणांचा मृत्यू, 45 जण जखमी. आणि कॅनडात झालेल्या युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत महाराष्ट्रातील शर्वरी शेंडे हिने पटकावलं सुवर्ण पदक. आणि आता बातम्या विस्तारानं. भारत आणि फिजी या दोन देशांमध्ये एक महासागर असला तरी या दोन्ही देशांच्या आकांक्षा एकत्र प्रवास करतात, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. त्यांनी आज फिजीचे प्रधानमंत्री सितिवेनी राबुका यांची भेट घेतली आणि दोन देशांमधली मैत्री आणखी बळकट कशी करता येईल यावर चर्चा केली. या भेटीनंतर दोन्ही नेत्यांनी माध्यमांसमोर संयुक्त निवेदन केलं. राबुका यांचं काल 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आगमन झालं. राबुका यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुलुएती राबुका तसंच वरिष्ठ शिष्टमंडळ आहे. केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी काल संध्याकाळी त्यांची भेट घेतली. या दौऱ्यादरम्यान ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेतील, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात दिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. शहरी विकास, ऊर्जा, रस्ते आणि रेल्वे या क्षेत्रातील विविध 5,400 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी अहमदाबादमधल्या खोडलधाम मैदानावर त्यांच्या हस्ते आज होणार आहे. यामध्ये 65 किलोमीटर लांबीच्या मेहसाणा पालनपूर रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण, कलोल काडी काटोसन रस्ता आणि बेचराजी रानुज रेल्वे मार्गाचं गेज रूपांतर आदी प्रकल्पांचा समावेश आहे. तसंच काटोसन रस्ता आणि साबरमती दरम्यान एका प्रवासी रेल्वेलाही प्रधानमंत्री हिरवा झेंडा दाखवतील आणि बेचराजी इथून मालवाहू रेल्वेसेवेचा प्रारंभ करतील. या व्यतिरिक्त प्रधानमंत्री विरमगाम खुदाद रामपुरा रस्त्याच्या रुंदीकरणाचं उद्घाटन करतील आणि अहमदाबाद मेहसाणा पालनपूर मार्गावर 6 पदरी भूमिगत मार्गाची पायाभरणी करतील. हंसलपूर इथं हायब्रीड बॅटरी इलेक्ट्रॉनिक्स स्थानिक उत्पादनाचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. या बॅटरीज 100 देशांमध्ये निर्यात होणार आहेत. 130व्या घटनादुरुस्ती विधेयकाविरुद्धच्या निदर्शनं केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज विरोधी पक्षांवर टीका केली. एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत शहा यांनी आरोप केला की विरोधी पक्षांचे नेते तुरुंगात असतानाही सरकार स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे विधेयकाविरुद्ध केलेली निदर्शनं लोकशाही विरोधी आहेत, असं शहा म्हणाले. या कायद्याच्या कक्षेत प्रधानमंत्र्यांना आणण्याचा आग्रह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीच केल्याचंही त्यांनी सांगितलं.
माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याबाबत विचारलं असता हा विषय आणखी न ताणण्याचं आवाहन त्यांनी विरोधकांना केलं. भारतीय जनता पक्षाच्या MUMBAI अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची निवड करण्यात आली आहे. भाजपा कार्यालयात आज झालेल्या वार्ताहर परिषदेत मुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली. मावळते अध्यक्ष आशिष शेलार यांच्या कारकिर्दीत भाजपाने अनेक महत्त्वपूर्ण निवडणुका जिंकल्या आणि MUMBI त पक्षाचं अस्तित्व निर्माण केलं, असं फडणवीस म्हणाले. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केल्यानंतर MUMBI ला नवा अध्यक्ष असा निर्णय झाला. त्यानुसार अमित साटम यांची निवड प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं गगनयान मानवी अंतराळ उड्डाण मोहिमेचा एक टप्पा असलेली एअर ड्रॉप चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. चाचणी यशस्वी झाल्याची माहिती इस्रोनं आपल्या समाजमाध्यमांवर दिली आहे. काल श्रीहरिकोट्टा इथं सतीश धवन अंतराळ केंद्रात झालेली ही चाचणी इस्रो, भारतीय हवाई दल, DRDO, भारतीय नौदल आणि भारतीय तटरक्षक दल यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचं आज लखनौ इथं त्यांच्या मूळ गावी भव्य स्वागत करण्यात आलं. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री ब्रजेश पाठक आणि लखनौच्या महापौर सुषमा खरकवाल यांनी त्यांचं लखनौ विमानतळावर स्वागत केलं. शुभांशु यांनी त्यांच्या शाळेत आयोजित केलेल्या विजयी संचलनात सहभाग घेतला. त्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. या संचलनावेळी शाळकरी मुलांनी तसंच स्थानिकांनी शुक्ला यांच्यावर फुलांचा वर्षाव केला आणि तिरंगी झेंडे फडकावले. आज संध्याकाळी उत्तर प्रदेशच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागानं आयोजित केलेल्या समारंभात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते शुभांशु शुक्ला यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर प्रदेशात बुलंदशहर इथं भाविकांनी भरलेला ट्रॅक्टर आणि कंटेनरमध्ये धडक होऊन झालेल्या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला तर 45 जण जखमी झाले. राष्ट्रीय महामार्ग 34 वर घाटात इथं काल रात्री हा अपघात झाला. हा ट्रॅक्टर कासगंजकडून राजस्थानात गोगामेडी इथं जात होता. या ट्रॅक्टरमध्ये 61 प्रवासी प्रवास करत होते. वेगानं येणाऱ्या कंटेनरनं या ट्रॅक्टरला मागून धडक दिल्यानं तो उलटून हा अपघात झाला. जखमींना खुर्जा इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यातल्या तिघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कॅनडातील विनिपेग इथं झालेल्या युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत MAHARASHTRA तील शर्वरी शेंडे हिनं काल 18 वर्षांखालील मुलींच्या गटात सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारी शर्वरी ही दुसरी भारतीय महिला ठरली आहे. याआधी शनिवारी याआधी शनिवारी चिकिता तनिपार्थी हिनं 21 वर्षांखालील गटात सुवर्णपदक मिळवलं होतं. अटीतटीच्या सामन्यात शर्वरीनं आपला किम येवोन या दक्षिण कोरियाच्या प्रतिस्पर्ध्यावर 6-5 अशी मात केली. या स्पर्धेत प्रितिका प्रदीप हिनं 2 रौप्य पदकं तर गाथा खडके आणि शर्वरी शेंडे यांनी कांस्य पदक पटकावलं आहे. रशिया आणि युक्रेन यांनी 146 युद्धकैद्यांची काल देवाणघेवाण केली. संयुक्त अरब अमिरातीच्या मध्यस्थीनंतर त्यांची सुटका करण्यात आली, अशी माहिती रशियाच्या संरक्षण दलानं दिलं. सुटका झालेल्या रशियन नागरिकांना बेलारूसमध्ये वैद्यकीय मदत देण्यात येत आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी संयुक्त अरब अमिरातीचे आभार मानले आहेत. 2022मध्ये रशियानं केलेल्या कारवाईदरम्यान या नागरिकांना पकडण्यात आलं होतं. 23 जुलै रोजी इस्तांबुल इथं रशिया आणि युक्रेन दरम्यान शांततेसाठीची तिसरी फेरी झाली. त्यावेळी 1200 नागरिकांची सुटका करण्यासंदर्भात दोन्ही देशांमध्ये सहमती झाली होती. इस्रायलनं गाझा शहरावर मोठ्या प्रमाणात हवाई हल्ले सुरू केले असून शहराच्या उत्तर पूर्व भागात स्फोटांचे आवाज येत असल्याचं तिथल्या नागरिकांनी सांगितलं. गाझापट्टी ताब्यात घेण्याच्या हेतूनं इस्रायलनं हल्ले तीव्र केले आहेत. इस्रायलच्या संरक्षण दलांनी हमासला पराभूत करण्यासाठी आणि या युद्धाचा शेवट करण्यासाठी पूर्ण शक्ती पणाला लावल्याचं इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काझ यांनी म्हटलं आहे. हमासच्या ताब्यात असलेल्या ओलिसांची सुटका आणि गाझापट्टीवर इस्रायलचं पूर्ण नियंत्रण या अटी हमासनं मान्य कराव्यात, असा इशारा त्यांना देण्यात आला होता. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मेरीलँडमधील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या बाल्टिमोर शहरात सैन्य तैनात करण्याचा इशारा दिला आहे. डेमोक्रॅट्स पक्षानं शहरातील सुरक्षा रॅलीत सहभागी होण्यासाठी जनतेला आमंत्रित केल्यानंतर मेरीलँडचे गव्हर्नर वेस मूर यांच्याशी ट्रम्प यांच्याशी संघर्ष वाढला आहे. वेस मूर यांना लॉस एंजलिसमध्ये गॅविन न्यूसमने मदत केली तर ते सैन्य पाठवतील, असा इशारा ट्रम्प यांनी समाजमाध्यमाद्वारे दिला आहे. या कारवाईला डेमोक्रॅट्स पक्षानं तीव्र विरोध दर्शवला आहे. हिमाचल प्रदेशातल्या अनेक भागात संततधार पावसामुळे पूर, दरडी कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. दरड कोसळल्यामुळे 2 राष्ट्रीय महामार्ग आणि राज्यातले 482 रस्ते बंद पडले आहेत. हवामान. भारतीय हवामान विभागानं पुढील 2 दिवस देशाच्या वायव्य भागात ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गुजरात, ओदिशा, राजस्थान आणि उत्तराखंडमधल्या काही भागात उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, बिहार, छत्तीसगड, आंध्र प्रदेशचा किनारी भाग, हरियाणा, पंजाब, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, उत्तर प्रदेश, झारखंड, कोकण आणि गोवा, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि सिक्कीममधील काही ठिकाणी आज मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फिजीचे प्रधानमंत्री सितिवेनी राबुका यांच्यात द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करण्यासंबंधी चर्चा.
गगनयान मानवी अंतराळ उड्डाण मोहिमेचा महत्त्वाचा टप्पा असलेली एअर ड्रॉप चाचणी यशस्वीरित्या पूर्ण. उत्तर प्रदेशात रस्ते अपघातात 8 जणांचा मृत्यू, 45 जण जखमी. आणि कॅनडात झालेल्या युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत MAHARASHTRAतील शर्वरी शेंडे हिनं पटकावला सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.